प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 17 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे कोमल छानपैकी तयार होत असते. आता खरं तर ती लग्नासाठी खूप एक्सायटेड असते आणि स्त्री सुलभ मनाप्रमाणे तिला आता नवरा पण मिळालेला असतो, त्यामुळे तिला आता तो मुलगा आवडलेला असतो. सगळेजण कोड कौतुकामध्ये इकडे आता तिच्या पाहण्याची तयारी करत असताना इकडे आता सावनीने मुद्दामच या सगळ्यामध्ये तिच्या पाण्यामध्ये अशी गोळी मिसळलेली असते की या गोळीमुळे तिला आता फिट्स येतील किंवा या सगळ्यामध्ये तिला चक्कर येईल, ती खाली पडेल. आणि तिला असं वाटत असतं की हे सगळं करताना मला कोणी पाहिलेलं नाही आहे, पण आदित्यने तिला पाण्यात गोळी टाकताना पाहिलेलं असतं आणि तेच पाणी कोमलला तिने नेऊन दिलेलं पण पाहिलं असतं. आता नको व्हायला हवं असतं तेच घडतं. या सगळ्यामध्ये कोमलला आता तिकडे सगळ्या पाहुण्यांच्या समोर फिट्स येते, कोमल खाली कोसळते आणि कुणालाच काही कळत नाही की कशामुळे हे सगळं झालंय. सगळेजण अगदी धक्कादायक परिस्थितीमध्ये असतात की काहीही झालं तरी हे असं घडणं अशक्य आहे. कोमलला या सगळ्यामध्ये हे असं कसं काय घडू शकतं? सगळ्यांनाच जरा धक्का बसतो, पण या सगळ्यामध्ये आता सावनी गुपचूप असते कारण तिला या सगळ्यातून वाचायचं असतं. तोपर्यंत इकडे आता सावनी त्या माणसांना भेटते, म्हणजे जे मुलगा आणि मुलाचे आई वडील आलेले असतात. मुलगा यायला वेळ असतो, मुलाचे आई वडील आलेले असतात, त्या मुलाच्या आई वडिलांची भेट घेते आणि तुमची फसवणूक करण्यात आलेली आहे. या मुलीला आधीपासूनच फिट्स येतात, पण ते तुमच्यापासून सांगण्यासाठी म्हणजे लपवण्यात आलेलं आहे. मला सुद्धा या सगळ्यामध्ये ही लपवाछपवी करण्यासाठी भाग पाडलं होतं, पण माझं मन कसं आहे, माझं मन सरळ साधं आहे, मी या सगळ्यामध्ये लपवाछपवी करत नाही, म्हणून मी तुम्हाला जे काही खरं आहे ते सांगते. आणि त्यासाठी तुम्ही सुद्धा विचार करा की हे लोक तुमच्याशी असं का वागतायत किंवा तुम्हाला का फसवतायत. मी तुम्हाला सांगितलं हे सांगू नका, कारण मी या घरातली एक आश्रित आहे आणि आश्रिताला या घरात किती किंमत असते हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज माझं नाव घेऊ नका. असं म्हणत तिने त्या आई वडिलांचे पूर्णपणे कान भरलेले असतात आणि त्याचप्रमाणे ते वागायला लागतात. आई वडील सांगायला लागतात की हे बघा, तुमच्या मुलीला आधीपासून फिट्स येते, आम्हाला समजलेलं आहे की तुम्ही आम्हाला मूर्ख बनवण्यासाठी हे सगळं केलेलं आहात आणि त्यामुळे आता आम्ही तुमचं काहीही ऐकणार नाही आणि या सगळ्यामध्ये तुमच्या मुलीचं स्थळ आम्ही नाकारतो. असं म्हटल्यावर ते इकडे आता मुक्ता सांगण्याचा प्रयत्न करते, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, याच्यामध्ये तुम्ही आता हा गैरसमज करून घेऊ नका, कारण आमची मुलगी हे असं काहीही करणार नाहीये, तिला फिट्स येत नाहीत, आज काहीतरी चक्कर आले. यावरती आता मात्र तो माणूस म्हणायला लागतो, नाही नाही, तुम्ही फसवताय, आम्ही बाहेरून माहिती काढली. सागर म्हणतो, बाहेरून म्हणजे कुठून बाहेरून? मुक्ता त्याला शांत करते. यावरती तो माणूस म्हणतो, तुम्ही आमच्यावरती ओरडून दबाव आणू शकत नाही, काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही आमच्यावर दबाव आणू नका. इकडे आता रडायला लागते इंदिरा, कारण ती म्हणायला लागते की आत्ता जर का सगळीकडे अशी अफवा पसरवली की अन्य लोकांनी की हिला फिट्स येतात तर हे स्थळ तर जाऊ दे, पण दुसरं कुणी या सगळ्यामध्ये तिच्याशी लग्न करायला तयार होईल असं मला वाटत नाही. इंद्राला वेगळीच भीती वाटत असते आणि तिची भीती ॲक्च्युली खरी पण असते. लग्नाच्या बाजारामध्ये मुलीच्याबद्दल एखादी गोष्ट चुकीची पसरली तर मात्र पाहणारे तिच्याकडे चुकीच्या दृष्टीने पाहतात. त्यानंतर आता राग राग करत ती बाई आणि तो माणूस निघून जातो. मुक्ता त्यांना समजवत असते की तुम्ही काहीतरी गैरसमज केल्यात, थांबा, आमचं म्हणणं ऐकून घ्या.
पण ते थांबत नाहीत. ते गेल्यावरती मुक्ता विचार करते की हे आत्ता इथे आले होते, हे जर का मुलगी पाहायला आले होते तर ह्यांनी आधी चौकशी केली असेल, मग यांना आधीच्या चौकशीत कुणी फिट्स आहे हे सांगितलं असेल तर हे इकडे का येतील? हे ज्या अर्थी इकडे आले त्या अर्थी इथे आल्यावर त्यांना कोणी सांगितलंय का फिट्स येत आहेत? मग कोण सांगणार? या घरामध्ये संशय घेण्यासारखं आहे तरी कोण? या घरात संशय घेण्यासारखी आहे ती म्हणजे एकटी सावनी. मुक्ताला 100% सावनीवरती आता संशय आलेला असतो आणि त्यामुळे मुक्ता आता त्या दृष्टीने विचार करते. इकडे सावनी विचार करते, चला माझ्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, आता मला या सगळ्यामध्ये कोणतीही भीती नाही असा ती विचार करत असते. पण तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते. मुक्ता तिकडे येते आणि सावनी मला तुमच्याशी बोलायचं आहे. सावनी म्हणते कशाबद्दल? यावरती मुक्ता म्हणते इतक्या का घाबरलात? त्यावरती सावनी म्हणते नाही नाही, मी का घाबरेन? मुक्ता म्हणते मला एक गोष्ट तुम्ही सांगाल का की या सगळ्यामध्ये तुम्ही त्या लोकांची भेट का घेतली होती? यावरती आता इकडे सावनी गडबडते, लोक? कोणती लोक? भेट? कोणाची भेट? यावरती मुक्ता सांगते तुम्ही या सगळ्यामध्ये त त प प जरी केलं नसलत ना तरी मी ओळखलंय की तुम्हीच हे सगळं केले. सावनी म्हणते बघितलंस मुक्ता, म्हणजे कसं असतं, एकदा जर का कानफाट्या म्हणून नाव पडलं ना तर तो माणूस कानफाट्याच बनतो. मी काहीही केलं नाहीये हे मी तुला कितीही आरडाओरडा करून सांगायचा प्रयत्न केला तरी तुला ते समजणार नाही, तरी तुला ते पटवून घ्यायचं नाहीये. त्यामुळे ठीक आहे, तुला जर का मला घराबाहेर काढायचंच आहे ना तर काढ. आता मुक्ता विचार करते नाही, मी सावनीला कोणतंही यावेळेला इमोशनल कार्ड खेळूनच देणार नाहीये. या सावनीला या सगळ्यामध्ये पुराव्या सकट पकडल्याशिवाय अर्थ नाही, नाहीतर ती आदित्यच्या मनामध्ये उगाच चुकीचं भरवेल की आम्ही तिला घराबाहेर काढलं नाही. आता ही वेळ आलेली आहे, आता हाय टाइम, हिला बाहेर काढायचंच. मुक्ता म्हणते ठीक आहे, तुम्ही जे म्हणताय त्या गोष्टीवरती मी विश्वास ठेवते आणि तुम्ही मला माफ करा, कारण मी या सगळ्यामध्ये तुम्हाला चुकीचं समजले आणि चुकीचं काही बोलले, असं म्हणत मुक्ताच तिची आता माफी मागायला लागते. त्यानंतर मग आता इकडे मुक्ता तिला म्हणते ठीक आहे, पण याबरोबर तुम्ही विचार करा की त्या लोकांना कुणी हे सांगितलं असेल, तुम्ही सुद्धा आठवा की. यावरती मग मात्र इकडे आता सावनी विचार करते आणि म्हणते नाही ग मुक्ता, त्यांना मी का सांगेन? मुक्ता म्हणते नाही तुम्ही नाही पण इतर कोण? असं म्हटल्यावरती सावनी आता थोडासा विचार करते आणि म्हणते नाही ग, असं मी कुणावरती आता हे करणार आहे. असं म्हटल्यावरती त्याच वेळेला आता मात्र मुक्ता निघून जाते. तोपर्यंत इकडे आता स्वाती आणि इंद्रा बोलत असतात. इंद्रा रडत असते, कमाला हे असं झालं, माझ्या आता कोमलच्यासाठी स्वतःहून स्थळ सांगून आलं आणि स्वतःहून स्थळ सांगून आल्यावरती हे असं घडावं. यावरती स्वाती म्हणते मम्मी तू काळजी करू नकोस, हे बघ आपली कोमल काहीही तिला प्रॉब्लेम नाहीये, तिचं लग्न व्यवस्थितच होणार आहे. यावरती इंद्रा म्हणते होईल ग, पण या सगळ्यामध्ये तिच्याविषयी जर कुणी अफवा पसरवली तर? स्वाती म्हणते अगं अफवा पसरवण्याचे कान हलके असतात, अशा घरात आपण आपली मुलगी द्यायचीच नाही. यावरती इंद्रा म्हणते तुला बोलायला सोपं जातंय ग, पण मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. असं म्हटल्यावरती स्वाती म्हणते मम्मी ती माझी पण बहीण आहे ना, तू नको काळजी करू, सगळं काही ठीक होईल. असं म्हणत दोघी जणी गप्पा मारत असताना तिकडे आता आदित्य येतो. आदित्य येतो आणि काय झालं कोमला, तू का रडत आहे आणि तुम्ही सगळेजण का इतके अस्वस्थ आहात? असं म्हटल्यावरती आता इकडे स्वाती म्हणायला लागते, काही नाही बाळा, अरे कोमल आत्तूला बघण्यासाठी माणसं आली होती ना, आणि त्यावेळेला कोमल आत्तूला चक्कर आली आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता ती माणसं कोमल आत्तूबद्दल काही ना बाई बोलून सगळे निघून गेली. यावरती आदित्य म्हणतो, पण कोमल आत्तूला चक्कर का आली? त्यावरती स्वाती सांगते, खरंच आपल्याला काहीच माहित नाहीये की कोमल आत्तूला चक्कर का आली, याआधी तरी कधी चक्कर आली नव्हती ना? यावरती आदित्य म्हणतो, हो आधी चक्कर नव्हती आली आणि त्या दिवशी मी मम्माला बघितलं ना, तिला कसली तरी गोळी पण ती देत होती, म्हणजे तिने मम्माने पाण्यामध्ये गोळी टाकली आणि तिला दिली जेणेकरून तिला बरं वाटावं असं मला वाटलं. आता हे ऐकल्यावरती स्वाती म्हणते, काय झालं, कसली गोळी दिली? स्वाती आता सावध पवित्रा घेते. अचानकपणे त्याला असं काही बोललं तर तो काही सांगणार नाही हे तिला समजतं, म्हणून ती आता म्हणते, कसली गोळी रे, म्हणजे कोमल तुझं डोकं दुखत होतं का? आदित्य म्हणतो, मला नाही माहिती, पण मी ना ज्या वेळेला पाहिलं तेव्हा मम्माच्या हातात एक गोळी होती, तिने ती गोळी पाण्यात टाकली, पाण्यात टाकलेली गोळीचं ते पाणी हलवून तिने कोमल आत्तूला दिलं, तर मला असं वाटलं की या सगळ्यामध्ये कोमल आत्तूचं डोकं दुखत असेल. स्वाती म्हणते, हो हो असेल, तिचं डोकं दुखत होतंच ना म्हणून हे सगळं घडलंय. इंद्रा चिडलेली असते पण स्वाती तिचा हात दाबते, मम्मी बरोबर आहे, डोकं दुखत असेल. आणि त्यानंतर स्वाती आणि इंद्राला मोठा खुलासा होतो. आणि आता इकडे स्वाती सांगायला लागते, तू जे पाहिलंस ना ते तुझ्या पप्पांना सांगशील का? यावरती आदित्य म्हणतो, हो सांगेन की. आता या सगळ्यामध्ये मुक्ताच्या हातात मोठा पुरावा असतो. मुक्ता आदित्यला घेऊन येते. ती आदित्यला म्हणते, आदित्य मम्माने तुझ्या कसली गोळी दिली होती? यावरती आदित्य सांगतो, मम्माच्या हातात एक गोळी होती, ती तिने पाण्यामध्ये टाकली आणि ती गोळी तिने आता कोमल आत्तूला दिली. झालं. त्यावरती मुक्ता म्हणते, काय कसली गोळी दिलीत तुम्ही? यावरती आता इकडे सावनी गडबडते. सावनी म्हणते, अगं नाही मुक्ता, ते तिने दिवसभर फ्रेश राहावं ना यासाठी मी गोळी दिली होती. मुक्ता म्हणते, हो माझा विश्वास आहे तुमच्यावरती, पण कोणती गोळी दिली होती ती दाखवाल का? ती मला दाखवा तरी जरा, कसली गोळी आहे ती. असं म्हटल्यावरती सावनी गडबडते. मुक्ता सांगते, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, मी तुम्हाला सांगितलं होतं की पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये अडकू नका, पुन्हा पुन्हा सगळ्यांना या सगळ्यामध्ये अडकवू पण नका, पण तुम्ही ऐकत नाही, तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये अजिबात ऐकलं नाहीत. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला होता की एकदा त्या वाटेवरून आलेला आहात, पुन्हा त्या वाटेला जाऊ नका, पण पुन्हा तुम्ही त्याच वाटेला गेलात. आता तुमचं करू तरी काय मी, असं म्हणत सगळ्यांच्या समोर मुक्ता हा प्रश्न ठेवतो. तोपर्यंत आता मुक्ता ड्रॉवर उघडते, त्यातल्या गोळ्या काढते, त्या गोळ्या सागरच्या समोर आणते. ही गोळी आपल्या कोमलला दिली होती, कोमलला ही गोळी दिल्यामुळे तिला फिट्स आली आणि या फिट्समुळे मुलांनी नकार दिला. हे सगळं सावनीने केलं. या बघा गोळ्यांचं पॅकेट सावनीच्या इथे मला सापडलं आणि आदित्यने पाहिलेलं आहे. आता मात्र सागर म्हणतो, नाही, जर आदीने हे पाहिलं ना तर त्याच्या आईचं कारस्थान त्याच्यासमोर यायलाच पाहिजे. त्याच्यासमोर हे कारस्थान आल्यावरती मग मात्र तो स्वतःहून कदाचित आईला या घरात हकलून देईल. यावरती मुक्ताकर म्हणते, हे करणं योग्य ठरेल का?
सागर म्हणतो हो, कारण या आईच्या सावलीमध्ये माझ्या मुलाला वाढवायचं मला नाही आहे. या सगळ्यामध्ये त्याला जर का त्रास झाला तर मला नाही बघू शकत आणि ही सावनी त्याला त्रासच देणार. बाद झालं, आता हिचं काही चालणार नाही असं म्हणत सागर निर्णय घेतो. मुक्ता म्हणते तुम्ही पुन्हा एकदा विचार करा. सागर म्हणतो नाही, माझा विचार झालाय, आता पुन्हा या सगळ्यामध्ये मला कुणाचं काहीही ऐकायचं नाही असं म्हणत सागरने ठाम निश्चय केलेला असतो. आणि स्वतः सागर आदित्यला बोलवतो. आदी आदी इकडे ये, सांग मला काय घडलं, तू काय पाहिलंस? आदी म्हणतो मम्मानी गोळी काढली आणि एका पाण्यात टाकली, त्या पाण्यामध्ये गोळी मिक्स केली आणि कोमल आत्तूला दिली. यावरती आता इकडे सागर म्हणतो हे पॅकेट होतं ते, या पॅकेटमधून गोळी काढली का? आदित्य म्हणतो हो, आणि त्यातली एक गोळी कमी असते. मुक्ता सांगते आदी बाळा मी डॉक्टर आहे, ही गोळी कसली आहे माहिती आहे? फिट्स येण्याची. यातल्या गोळी दिल्यामुळे तुझ्या कोमलात तुला फिट्स आली आणि त्यामुळे तिला मुलाकडच्यांनी नाकारलं आणि तिचं लग्न होणार नाही सांगितलं आणि ही गोळी तुझ्या आईने दिली. आता मात्र इकडे आदित्य म्हणतो मम्मा तू ही गोळी का दिलीस? सावनी त त प प करायला लागते पण उत्तर काहीच नसतं तिच्याकडे. त्यामुळे आता सागर म्हणतो आता तुझ्या मम्माकडे उत्तर नाही आहे. यावरती आदित्य म्हणतो मम्मा तू हे सगळं मुद्दाम केलंस का? तू हे सगळं कोमल आत्तूचं लग्न मोडायला तिला या सगळ्यामध्ये त्रास द्यायला केलंस का? का वागलीस तू असं? असं म्हणत आदित्य चिडतो. आता धूमधडाक्यात सावनीची या घरातून कशी हकलपट्टी होणार पाहणं फारच रंजक.